नमस्कार. महाराष्ट्रासोबत कर्नाटकचं BAMSचं काउन्सिलिंग प्लॅन, जेणेकरून 100% आपली ऍडमिशन याच वर्षी मार्गी लागावी, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये प्लॅन करतोय. थोडं जरी तुम्ही स्किप केलं तर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी मिस होऊन जातील. काय करायचं बघा, ह्या गोष्टी दरवर्षी विद्यार्थी करतात की जे आपल्याला सुद्धा करता येऊ शकतं. सुरुवात करत असताना आपण सुरुवातीला महाराष्ट्र जे स्टेट आहे आपलं, तर त्या स्टेटच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे. ओके, आता महाराष्ट्र स्टेटच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घेत असताना आपण जी वेबसाईट यूज करणार आहे तर ती असणार आहे CET sale. हे पहिलं रजिस्ट्रेशन आपलं महाराष्ट्राचं होईल की ज्याला आपल्याला 1000 रुपीज एवढा खर्च येऊ शकतो वेबसाईटचा. हे रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर आपलं एक मेरिट लिस्ट जनरेट होत असते महाराष्ट्राच्या स्टुडंटची. आता या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला आपलं नाव येईपर्यंत वेट करायचा, कारण ते येणारच आहे, आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर त्यामुळं या मेरिट लिस्टमध्ये आपलं जे नाव येतं तर यामध्ये आपल्याला करेक्ट समजतं की आपल्या कॅटेगरीचे किती कॉम्पिटिटर आपल्या वरती आहेत, किती विद्यार्थी आहे, तर याला SML म्हणतात. तर हे तुम्हाला महाराष्ट्राच्या CET सेलचं काउन्सिलिंग या पद्धतीनं तुम्ही कुठेतरी जॉईन करायला पाहिजे. आता सोबत सोबत तुम्ही कर्नाटक प्लॅन कसा करावा आणि तो सुद्धा तुम्ही आतापासून डोक्यात ठेवा. तुमचा स्कोअर जर 144+ असेल आणि 12th PCB हा 150 किंवा त्यापेक्षा वरती असेल तर तुम्ही कर्नाटक काउन्सिलिंग सोबत सोबत करा. जर याच वर्षी ऍडमिशन मार्गी लावायची असेल तर कट ऑफ BAMSचा किती येईल काय येईल तो वेगळा विषय आहे, पण आपण 280 285 पर्यंत जरी असेल, 300च्या आतमध्ये आहोत, 144 आणि 300च्या मध्ये, तर कर्नाटकचा प्लॅन सोबत सोबत कसा करायचा आता बघूया. ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन करणार आहोत तर त्यावेळेस सोबत सोबत आपल्याला कर्नाटकाचं सुद्धा काउन्सिलिंग करायचं. आता कर्नाटकचं काउन्सिलिंग नेमकं कसं होणार? महाराष्ट्राचं जसं आपण CET सेलचं रजिस्ट्रेशन केलं तर त्याच पद्धतीनं कर्नाटकची एक वेबसाईट असते की जी असते KEA. या वेबसाईटवर आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, याचं काउन्सिलिंग करावं लागतं. पण मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन हा वेगळा पार्ट आहे, खूप सोपा आहे. कर्नाटकमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन वेगवेगळ्या प्रकारचे कोटाज रजिस्ट्रेशनच्या वेळेस येतात, क्लॉज येतात. एक जरी क्लॉज चुकला तर तुमचं रजिस्ट्रेशन जर चुकलं तर तुम्ही डायरेक्ट कर्नाटकाच्या काउन्सिलिंग मधून बाद होता, तुम्हाला नवीन फॉर्म भरता येत नाही. तर त्यामुळं इथं तुम्हाला काळजी घ्यायची की कर्नाटक रजिस्ट्रेशन करत असताना सगळे क्लॉज जे आहेत तर हे तुम्हाला माहिती असले पाहिजे, सगळे कोटाज माहिती असले पाहिजे, यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं. जशी महाराष्ट्राची लिस्ट जनरेट होणार आहे तशी कर्नाटकची लिस्ट काही जनरेट होत नसते. मग कर्नाटकमध्ये नेमका प्लॅन कसा करायचा आपण? इथपर्यंत तर आपण येऊन थांबलोय, आपलं मेरिट लिस्टमध्ये नाव आलंय, कर्नाटकचं काउन्सिलिंग आपण सोबत जॉईन केलेलं आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. पण आता कर्नाटकमध्ये आपलं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे.
आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर आपल्याकडे एक व्हेरिफिकेशन स्लिप जनरेट होते. आता ही व्हेरिफिकेशन स्लिप खूप महत्वाची आहे कर्नाटकच्या BMS ऍडमिशनसाठी. महाराष्ट्राच्या काउन्सिलिंग सोबत तुमच्या फाईलला प्रिंट काढून ठेवायची. तर हे तुमचं पहिलं काम आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक सोबत सोबत करताना. पुढचं नेमकं नेमकं अजून काय करायचं बघा, ज्यावेळेस महाराष्ट्राची चॉईस फिलिंगची प्रोसेस सुरू होईल तर त्यावेळेस आपण महाराष्ट्राच्या BMS चे चॉईसेस टाकून द्यायचे आपल्या CET सेलच्या वेबसाईटला. आता काय होईल की इकडं सुद्धा चॉईस फिलिंग सुरू होतील पहिल्या राऊंडसाठी, तर यामध्ये सुद्धा तुम्हाला चॉईसेस टाकायचे BMS चे फर्स्ट राऊंडसाठी. इकडचा सुद्धा फर्स्ट राऊंड असेल आणि इकडचा सुद्धा फर्स्ट राऊंड असेल. एक लक्षात घ्या, तुम्हाला कर्नाटकच्या चॉईस तेव्हाच करता येतील जेव्हा तुमच्याकडे व्हेरिफिकेशन स्लिप असेल. जर तुम्हाला तुमचं काउन्सिलिंग स्वतः करता आलं तर तुम्ही कर्नाटकचं काउन्सिलिंग स्वतःच स्वतः करू शकता. पण जर तुमचं काउन्सिलिंगमध्ये थोडं जरी हुकलं तरी तुम्ही कर्नाटकमधून बाद होणार आहात. तर त्यासाठी कुठंतरी जॉईन व्हा, जिजाऊ अकॅडमी जॉईन करा असं माझं मुळीच म्हणणं नाही. तुम्ही जर अगोदर महाराष्ट्राचे आमचे जॉईन ग्रुपचे मेंबर असाल तर तुमचा कर्नाटकमध्ये जर का जाण्याचा विचार असाल तर तुम्ही कर्नाटकची वेगळी फी भरून या कर्नाटकच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. नवीन लोकांनी नेमकं काय करायचं जिजाऊ अकॅडमी जॉईन करण्यासाठी ते पण मी व्हिडिओच्या मध्ये सांगतो. प्लॅन नेमका आपला सुरू आहे बघा. आता यामध्ये आपण चॉईस टाकल्या, यामध्ये चॉईस टाकल्या. आता सपोज पहिला राऊंड लागला की जो महाराष्ट्राचा आहे आणि आपल्याला यामध्ये कुठलंही अलॉटमेंट झालेलं नाही, नो अलॉटमेंट, कारण आपला स्कोअर कमी आहे तर त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपल्याला सीट मिळणार नाही असं चित्र आपलं दिसलं. आता समजा कर्नाटकचा राऊंड पहिला लागला, सिलेक्शन लिस्ट आली, तर यामध्ये आपल्याला समजा सीट अलॉटमेंट झालं, ओके, सीट मिळाली समजा आपल्याला कर्नाटकमध्ये. मग आता मिळालेली सीट लगेच जॉईन करून घ्यायची का, तर याचा सुद्धा प्लॅन आपण सोबत सोबत करतोय. कर्नाटकचा जो पहिला राऊंड आहे तर तो फ्री एक्झिट असतो. फ्री एक्झिट मीन्स काय, जर समजा आपल्याला मिळालेलं कॉलेज जर जॉईन करायचं नसेल तर आपण मिळालेलं कॉलेज जे आहे तर ते सोडून देऊ शकतो पहिल्या राऊंडमध्ये आणि यालाच म्हणायचं फ्री एक्झिट. कर्नाटकचा पहिला राऊंड फ्री एक्झिट आपण घेऊ शकतो, पण असं करायचं नाही. आपल्याला काय करायचं, कॉलेज हाताशी ठेवून महाराष्ट्राचं काउन्सिलिंग पुढे न्यायचं. तर यासाठी तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये जे कर्नाटकचं कॉलेज मिळतं तर ते कॉलेज जॉईन करून घ्यायचं आणि नंतर आपला जो महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्राचे जेवढे राऊंड आपल्याला पुढे करता येईल तर तेवढे आपल्याला करत जायचं. यामध्ये जॉईन केलेलं जे कॉलेज आहे तर ते आपण ऑनलाईन जे चलान वगैरे मिळतं तर ते आम्ही सगळं सांगतो कसं जॉईन करायचं. तर बघा आता महाराष्ट्राचा दुसरा राऊंड सुरू होईल. महाराष्ट्राच्या दुसऱ्या राऊंडला परत आपल्याला चॉईस टाकायचे. आता हे केव्हा सुरू होईल ते शेड्यूल येतात वेगवेगळे. इकडं सुद्धा दुसरा राऊंड असेल. मग आता या दुसऱ्या राऊंडचे सुद्धा आपण चॉईस टाकू शकतो. मिळालेलं कॉलेज जॉईन असताना सुद्धा आपण पुन्हा वेगळ्या कॉलेजेसचे चॉईस करू शकतो. जर समजा आपण जॉईन केलेलं कॉलेज आपल्याला आवडलं नसेल तर सेकंड राऊंडमध्ये आपण वेगळे चॉईस टाकू शकतो, आपलं बेटरमेंट कर्नाटकामध्ये होऊ शकतं. पण आता जर समजा महाराष्ट्रामध्ये आपल्याला सेकंड राऊंडमध्ये कॉलेज मिळालं, मग नेमकं काय करायचं? बघा, हे जर कॉलेज मिळालं आपल्याला सेकंड राऊंडमध्ये तर इकडचं जे कॉलेज आपण जॉईन केलेलं आहे तर ते थोड्याफार पॅनल्टीनं आपल्याला सोडता येऊ शकतं आणि इकडं वापस येता येऊ शकतं. पण हे केव्हा? तोपर्यंत कर्नाटकचा सेकंड राऊंड लागायला नको. सेकंड राऊंड जर का लागला तर आपण भरलेलं कॉलेजचं फीजचं पहिल्या वर्षाचं पूर्ण स्ट्रक्चर जे आहे तर ते आपलं पूर्ण जाईल. म्हणजे जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये यामध्ये आपल्याला पॅनल्टी लागेल. तर त्यामुळं एकच कंडिशन आहे की तोपर्यंत सेकंड राऊंड व्हायला नको, महाराष्ट्राचा सेकंड राऊंड होईपर्यंत. महाराष्ट्राच्या सेकंड राऊंडमध्ये जर आपल्याला कॉलेज मिळालं तर इकडच्या फर्स्ट राऊंडचं कॉलेज थोड्याफार पॅनल्टीनं आपल्याला सोडता येऊ शकतं. तर हा जो प्लॅन आहे तर हा एक प्लॅन. आता अजून दुसरा प्लॅन कसा बनवायचा बघा. समजा आपण महाराष्ट्रामध्ये SML मध्ये बसत नाही असं आपल्याला वाटलं की आपला SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर खूप दूर आहे आणि आपला स्कोअर पण खूप कमी आहे, मग कर्नाटक आणि सोबत सोबत आपण हे करायचं कसं नेमकं? बघा, कर्नाटकमध्ये ज्यावेळेस आपण व्हेरिफिकेशन वगैरे करणार आहे तर चॉईस फिलिंगच्या वेळेस एक प्लॅन बनवायचा. कसा बघा, कर्नाटकमध्ये 3 प्रकारच्या सीट्स असतात. तर सुरुवातीला दोनच सीटचा विचार करा. एक सीट असते 2,50,000 पर इयर वाली, तर ही सीट आपण चॉईस फिलिंगमध्ये ठेवू शकतो. नंतर दुसरी सीट असते 4 लाख पर इयर वाली, तर ही सुद्धा आपण चॉईस फिलिंगमध्ये टाकू शकतो. या कशा टाकायच्या, काय टाकायच्या, तर हे सगळं काउन्सिलिंगमध्ये आम्ही तुम्हाला गाईड करत असतो. स्टेप बाय स्टेप व्हिडिओज असतात, सगळं पद्धतशीर आम्ही सांगतो की नेमकं कसं करायचं. आता बघा, महाराष्ट्रामध्ये तुम्ही जॉईन असाल जिजाऊ अकॅडमीला, कर्नाटक तुम्ही याला जॉईन करायचं असेल तर आपले जे ग्रुप ऍडमिनचे नंबर आहे, तुम्हाला ग्रुप ऍडमिनचे एक युनिक नंबर दिलेले आहेत की जे पब्लिक नाही. तुम्ही जर अकॅडमीला जॉईन असाल तर त्या ग्रुपच्या ऍडमिनला तुम्ही फक्त कर्नाटक BMS असा मेसेज करा, ते तुम्हाला बाकीचे सगळे डिटेल्स जे फीजचे कर्नाटकचे आपले ते शेअर करतील. बरं, आता समजा तुम्ही नवीन आहात आणि तुम्हाला कर्नाटक आणि महाराष्ट्राचा प्लॅन सोबत सोबत करायचा आहे, तर काय करा, आपला जो नंबर स्क्रीनवर दिसतोय 8459818923, तर या नंबरला तुम्ही महाराष्ट्र प्लस कर्नाटका BMS असा एक मेसेज करा. असा मेसेज केल्याच्या नंतर बघा, कुठल्याही कॉलेजचं PDF उपलब्ध नाही, तुम्हाला शेअर्स होतील ते काउन्सिलिंगचे डिटेल्स. तुम्ही ज्यावेळेस फी पाठवता तर त्यावेळेस त्या फीजवर, त्या QR वर एक नंबर दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही स्क्रीनशॉट पाठवता तर त्यावेळेस आमचे जे काउन्सिलर आहेत तर ते तुम्हाला कॉल करतील किंवा स्क्रीनशॉट पाठवल्याच्या नंतर आणि तुम्हाला कर्नाटकाच्या ग्रुपमध्ये ऍड करून घेतलं जाईल. आता विषय असा आहे की सर आम्ही महाराष्ट्र काउन्सिलिंग एका काउन्सिलरकडे जॉईन केलेलं आहे, मग आता आम्हाला कर्नाटका काउन्सिलिंग आपल्याकडे करता येईल का? जिजाऊ अकॅडमीकडे करता येईल. यामध्ये तुम्ही फक्त कर्नाटकची फी भरून आमच्याकडे ऍड होऊ शकता. असं नाही की तुम्हाला ते महाराष्ट्राचं सोडावं लागेल तिकडचं. कर्नाटकचं वेगळं काउन्सिलिंग आपल्याला करता येईल, सोबत सोबत प्लॅन करता येईल दोन्ही काउन्सिलिंगचा. तिकडे तुमचं महाराष्ट्र सुरू राहील, जिजाऊ अकॅडमीला तुमचं कर्नाटकचं काउन्सिलिंग करता येईल. बरं, आता यामध्ये अजून कोणकोणत्या गोष्टी की ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या. व्हिडिओची लेंथ वाढू शकते पण तुमच्या फायद्याचा विषय मी तुम्हाला सांगतोय. पहिला विषय की कर्नाटकमध्ये पॅकेजेसचा विषय असतो, लक्षात घ्या. आता पॅकेज नेमके कसे असतात? ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी असतो तर त्यावेळेस बरेच लोक ऍडमिशन करून देतात. आता ऍडमिशन करून देणारे जे लोक आहे तर ते काय सांगतील तुम्हाला की 14 लाखाचं पॅकेज तुम्हाला देतो, 15 लाखाचं पॅकेज देतो, 16 लाखाचं पॅकेज देतो, 17चं देतो, असं 22 पर्यंत पण सांगू शकतात. मग आता हे 14 लाखाचं जे पॅकेज आहे यामध्ये काय येतं? फक्त कॉलेजची फीज, हॉस्टेल मेस नसतं. मग हे पॅकेज नेमकं बनतं कसं? 14चंच का, 12चं का नाही, 14चं, 12चं, 13चं? तर हे कसं असतं, कॉलेजवर अवलंबून आहे. जे कॉलेज एकदम डीप कर्नाटक आहे, कर्नाटका काय, तर ते 14 लाखात पण मिळू शकतं, 13वर पण मिळतं, 12.5वर पण मिळतं, पण तिकडे लँग्वेजचे प्रॉब्लेम येऊ शकतात. मग हे पॅकेजमध्ये आपण जायला पाहिजे का? तर माझं असं मत आहे सध्या आपण पॅकेजचा विचार करायचा नाही. आपण सुरुवातीला विचार करायचा काउन्सिलिंगचा. काउन्सिलिंग मधून जर अशा कॉलेजमध्ये आपल्याला सीट मिळाली आणि ती जर 2.5 लाख पर इयर वाली असली तर 2.5 लाख गुणिले तुम्ही 4.5 करा, किती फी स्ट्रक्चर होतं तुम्ही कॅल्क्युलेट करून सांगू शकता. हे 14 लाखापर्यंत जात नाही, निश्चितच कमी होतं. फक्त आपल्याला सुरुवातीला पहिल्या राऊंडला 2.5 लाख पर इयर वाली सीट टाकायची. जर आपल्याला कॉलेजची सीट मिळाली समजा, तर त्या कॉलेजवाल्याला आपल्याला जॉईन करून घ्यावंच लागतं, कारण सगळी प्रक्रिया ऑनलाईन असते, तुम्हाला ऑनलाईनच जॉईन व्हावं लागतं. तर त्यामुळं तुम्ही सुरुवातीला काउन्सिलिंग मधून जा. काउन्सिलिंगचे किमान तुम्ही 2 राऊंड बघा आणि 2 राऊंड मध्ये जर आपलं काम होत नसेल तर मग हे ऑप्शन कसे निवडायचे, तर हे सुद्धा आम्हीच तुम्हाला गाईड करू. यामध्ये आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही, आमचा संबंध फक्त आमच्या काउन्सिलिंग फीसशी राहील. डायरेक्ट डील तुम्ही कॉलेज सोबत करू शकता. आम्ही तुम्हाला डायरेक्ट कॉलेजचे ऍड्रेस व्हॉट्सअप करून देऊ आणि डायरेक्ट तुम्ही जायचं आणि बोलून घ्यायचं बघा. आणि हे जे पॅकेज सांगतायत लोक, तर यापेक्षा नक्कीच तुम्ही स्वतःहून हे कमी करून घेऊ शकता कॉलेजकडनंच. आता ते कसं करायचं, काय करायचं, दरवर्षीची प्रक्रिया आहे, जो काही मोठा विषय नाही. तर हे सगळं करत असताना तुम्हाला महत्वाचं आहे की काउन्सिलिंग करणे, याशिवाय दुसरा पर्याय कोणताच नाही. डायरेक्ट ऍडमिशन होतच नसतात. तुम्हाला जर कोणी सांगत असेल की डायरेक्ट मी सीट ब्लॉक करून देतो, होणारच नाही. तुम्हाला प्रक्रियेमध्ये जावंच लागल. आणि एक लक्षात घ्या, मागच्या वर्षी बऱ्याच लोकांनी केलेल्या ज्या चुका आहे कर्नाटक काउन्सिलिंगच्या, तर त्या सांगतो. पहिलं, रजिस्ट्रेशनच चुकवलं.
रजिस्ट्रेशन चुकल्यामुळं कर्नाटकच्या काउन्सिलिंग विद्यार्थी डायरेक्ट बाद, कर्नाटकमध्ये पुन्हा ऍडमिशनचा विषयच नाही. नंबर 2, व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोडच नाही झाली. मग आता व्हेरिफिकेशन स्लिप जर डाउनलोड होत नसेल तर अशा वेळेला आपल्याला बँगलोरला सुद्धा जायचं काम पडू शकतं. मग व्हेरिफिकेशन स्लिप का डाउनलोड नाही होत? रजिस्ट्रेशन करताना कुठेतरी प्रॉब्लेम आला, तुम्ही काहीतरी चुकीची माहिती टाकली, तर त्यामुळे व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड नाही होत, हा प्रॉब्लेम येतो. तर त्यामुळं हे सगळं जे गाईड आम्ही करतो तर यासाठी तुम्हाला जिजाऊ अकॅडमीच्या ऑफिसला यायचं काम नाही. काउन्सिलिंग खूप सोप्या पद्धतीने आम्ही हे सगळं करून घेतो. तुम्हाला सेंटरला यायचं पण काम नाही, अकॅडमीला यायचं पण काम नाही. पहिला विषय असतो की जेव्हा कर्नाटकचे रजिस्ट्रेशन सुरू होतील तर तेव्हा तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आम्ही देऊ की ज्यामुळं तुमची चूक होणारच नाही. सुरुवातीला तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ अगदी सविस्तर देतो आम्ही. त्यानंतर नंबर 2, तुम्हाला एक ब्लँक PDF सुद्धा देतो की जे तुम्ही प्रिंट काढायचं आणि नंतर मग ते घरच्या घरी अगोदर भरून पाहायचं की ज्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहे रजिस्ट्रेशन मध्ये, तर ते तुम्ही आम्हाला शेअर करू शकता, ते आम्ही चेक करून देऊ की हे तुम्ही बरोबर भरलेलं आहे किंवा नाही. त्यानंतर काय करायचं, तुम्ही जवळच्या कम्प्युटर सेंटरवाल्यासोबत आमचा कॉन्टॅक्ट करून द्यायचा. आमचे त्यावेळेसचे मोबाईल नंबर जे तर ते वेगळे राहतील की जे आमचे टेक्निकल हेल्पलाईन नंबर असतील. तुम्ही जवळच्या कम्प्युटर सेंटरवर जायचं, त्यांचं बोलणं आमच्यासोबत करून द्यायचं. या मोबाईल नंबरला पब्लिक हे मोबाईल नंबर नसतात, हे फक्त ग्रुप ऍडमिनचेच नंबर असतात आणि ते ठराविक विद्यार्थ्यांना दिलेले असतात. तर त्यावेळेस हे 100% लागतात आणि प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतात. यानंतर आम्ही तुम्हाला चॉईस फिलिंगच्या लिस्ट देऊ की ज्या कॉलेज रँकिंगनुसार असतील, चॉईस फिलिंग लिस्ट कर्नाटकच्या रँकिंगनुसार. यानंतर तुम्हाला गाईड केलं जाईल की आपण चॉईस फिलिंगमध्ये सीट जे आहेत तर त्या कशा टाकायच्या, म्हणजे 2.5 लाख पर इयर वाली सीट कशी भरायची, 4 लाख पर इयर वाली सीट कशी टाकायची. यानंतर पुढची स्टेप, ज्यावेळेस अलॉटमेंट होईल तर त्यावेळेस कॉलेज जॉईनिंगची जी प्रोसेस आहे तर ती नेमकी कशी करायची, म्हणजे अलॉटमेंट लेटर डाउनलोड करण्यापासून, चलान भरल्यापासून सगळं जे अपग्रेडेशन कसं करायचं काय, तर ह्या सगळ्या प्रोसेस ज्या आहे तर ह्या सगळ्या तुमच्या कॉलवर, त्यानंतर व्हिडिओजमधून आणि सोबतच व्हॉट्सअपद्वारे केलं जाईल सगळं. आणि ते जे नंबर आहेत कॉलवाले तर ते त्यावेळेस युनिक नंबर असतात, ते सगळ्यांकडे नसतात. तुम्हाला जर अकॅडमी जॉईन करायची असेल तुम्ही जॉईन करू शकता. यामध्ये अजून एक तुमचा फायदा कोणता होतो, जर समजा तुम्ही महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या ग्रुपला जॉईन असाल तर आम्ही एकमेकांचे नंबर तुम्हाला शेअर करून देतो एकमेकांसोबत. तर त्यामुळे आपल्या डिस्ट्रिक्ट मधलं, आपल्या गावातलं जर कोणी असेल तर लगेच आपल्याला समजून जातं आणि आपलं एक मानसिकता बनते की चला कोणीतरी सोबत आहे. जॉईन व्हायचं असेल तर काय करायचं, तुम्ही फक्त महाराष्ट्र प्लस कर्नाटका BMS असा एक मेसेज करा, तुम्हाला सगळे डिटेल्स आम्ही शेअर करून देऊ. आफ्टर स्क्रीनशॉट तुम्हाला कॉल येईल. ठीक आहे, आज आपण थांबूया, बाय.